नथ पैठण्या काही आलेल्या आहेत. मला खूप डिमांड होती, काही कलर उपलब्ध कर, उपलब्ध कर, तर त्यांच्यासाठी मी काही कलर उपलब्ध केलेले आहेत. खूप मस्त कलर आहेत. तर पहिला कलर तुम्ही बघा, वाईन कलर, काळपट, थोडासा काळपट येतो. ही साडी आणि ही साडी वेगळी आहे का? ही पैठणी आहे, ही पण पैठणी आहे, दोन्ही पण पैठणी आहे. नथ पैठणी जी आहे ना ती थोडीशी फरकमध्ये येते, सांगते तुम्हाला मी, कारण तुम्ही बघू शकता, बॉर्डर बघू शकता, सगळं बघू शकता. तर या कलरमध्ये आणि या कलरमध्ये थोडासा फरक आहे. हा काळपट वाईन येतो आणि हा ओनली वाईन कलर येतो. या कलरची मी साडी दिवाळीच्या टायमिंगला सेल केलेली होती, भरपूर मोठ्या प्रमाणात मागणी आलेली होती आणि संपलेली होती, पुन्हा रिस्टॉक करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही साडी जर कोणाला हवी असेल तर जरूर घ्या. एक पीस मी तुम्हाला खोलून दाखवते, खूप सुंदर आहे, नथीचं वर्क असणार आहे, भर जरीत पैठणी जी असेल ती ही आहे. 1050ला मिळेल. चला यातले कलर बघूया. एक म्हणजे वाईन कलर, पुढचा जो आहे तो आहे बघा मोरपंखी कलर. याला जे कॉन्ट्रास्ट आहे ते आहे राणी पिंक कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. बॉर्डर जे आहे ते डार्क वाईनची बॉर्डर दिलेली आहे आणि ब्लाऊज आणि पदर जो असणार आहे तो पिंक कलरचा असणार आहे. तर एक म्हणजे हे. पुढचा जो कलर आहे तो आहे गुलाबी कलर, राणी प्लस गुलाबी कलर. तर हे पहा, साडीला पूर्णपणे जे आहे ते नथीचं वर्क आहे, प्रश्नच नाहीये. सगळ्यांना बघता क्षणी आवडणारी साडी. बॉर्डर बघा, बॉर्डरला सुद्धा एवढं सुंदर वर्क देण्यात आलेलं आहे आणि बॉर्डर खूप शाईन करते, कारण व्हिडिओमध्येच तुम्हाला दिसत असेल की बॉर्डर किती शाईन करते. याला बॉटल ग्रीन कलरची बॉर्डर देण्यात आलेली आहे. पण तुम्हाला वाटेल की मग पदर बॉटल ग्रीनचा असेल का, तर नाही, पदर जो आहे तो बघू शकता. हे बघा, पदर अशा कलरचा आहे, बॉर्डर बॉटल ग्रीन कलरची आहे. 1 मीटरचा खूप मोठा असा आलेला आहे ब्लाऊज पीस, हा बघू शकता. हे आहे हाताचं वर्क बघा, याची बॉर्डर खूप सुंदर आहे बरं का, बॉर्डरला दिलेलं वर्क जे आहे ना खूप सुंदर आहे. तर हा 1 मीटरचा सुंदर असा ब्लाऊज पीस. तर हा सुंदर असा पदर, पदरावरती पूर्णपणे मोराचं वर्क, शाईन बघा पदराला, हे पहा पूर्ण नथीचं वर्क आहे. आणि साडीची ही आहे बॅक साईड, कुठेही तुम्हाला टोचणार नाही, एकदम सॉफ्ट आहे, टोचण्याचा प्रॉब्लेमच नाहीये. बऱ्याच जणींना वाटतं की ना साडी टोचते का, तर नाही, आणि अंगाला चापून चोपून बसते. साडी लांबीला आहे, रुंदीला आहे, खूप सुंदर साडी आहे. आणि बघा हा एवढाच आहे नेसता पदर. चला अजून एक साडी रिस्टॉक झालेली आहे, ही येलो कलरची. खूप साऱ्या जणींनी पसंती दिली त्या साडीला, खूप स्पीडमध्ये सोल्ड आउट झाली.
ही साडी, याचा कपडा आहे ब्रासोचा कपडा आहे. बघा, ज्या ताईंनी ही साडी घेतलेली आहे त्या ताईंनी मला जरूर रिव्ह्यू द्यावं, जरूर कमेंट करून सांगावी. कोणतीही ताई नाही आहे की तिला ही साडी आवडलेली नाही. खूप मस्त पीस आहे आणि याला ना मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. एक पीस खोललेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. तर ही साडी रिस्टॉक झालेली आहे ताईनं. साडीची प्राइस किती असणार आहे? तर फक्त आणि फक्त 850ला ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ही साडी 850ला दिलेली आहे. ज्या ताईंना मिळाली नाही, सोल्ड आउटचा मेसेज आला होता, त्यांनी लगेच बुकिंग करा, कारण आला तसा कलर जातो. म्हणजे कलर हाच आहे पण स्टॉक जातो. हे पहा, याच्यावर तर कोणतंही वर्क निघणार नाही, अजिबात निघणार नाही. तुम्ही कसंही वॉश करा, काहीही करा, निघणार नाहीये. साडीला पूर्णपणे काटाला जे आहे ते जरीचं वर्क देण्यात आलेलं आहे आणि साडी एवढी सॉफ्ट आहे, एवढी अंगाला चापून चोपून बसते. वन साईड केली तरी पण बसते, विदाऊट वन साईड सुद्धा, म्हणजे पिन करून सुद्धा बसते. खूप सुंदर असे मोर, ऑल साडीवरती वर्क आहे आणि हा सुंदर असा ब्लाऊज पीस. हा ब्लाऊज पीस तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही काढू शकता. कारण का सांगते मी, याला नेसता पदरच नाहीये. याला नेसता पदर तो हाच आहे, साडीचाच देण्यात आलेला आहे. कुठे त्यांनी प्लेन ठेवलेलं नाही, लाइनिंग वगैरे जे आहे ते ठेवलेलं नाही. आणि साडीची पूर्णपणे ही बॉर्डर जी आहे मोठी शेवटपर्यंत येणार आहे. पहा, तर ही आहे साडी. प्राइस 850 ओनली. हाच कलर तुम्हाला मिळेल. यातल्या कोणत्याही साड्या जर आवडल्या असेल आणि बुकिंग करायचं असेल तर कसं करू शकता? वरती स्क्रीनवरती नंबर आहे 9096032192, याच्यावरती ओनली व्हॉट्सअप करा. जेवढ्या साड्या दाखवलेल्या आहेत त्यातला कुठलाही कलर आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि तिकडे व्हॉट्सअपला टाकायचं आणि सांगायचं की ताई आम्हाला ही साडी पाहिजे. स्कॅनर दिलं जातं, पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती साड्या पाठवल्या जातात. प्राइस वगैरे सगळ्या डिटेल दिलेल्या आहेत. आउट ऑफ महाराष्ट्र 50 ते 100 एक्स्ट्रा.